पुण्यातील social media reel star Atharv Sudame हा त्याच्या आगळ्या वेगळ्या रीलसाठी प्रसिद्ध आहे. अथर्व इंस्टाग्रामवरती विविध रील पोस्ट करत असतो. कधी पुणेरी पद्धतीने तर कधी सामाजिक संदेश देणारे रील तयार करत असतो. अथर्व सुदामेने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक रील प्रसारित केला होता आणि त्याला तो रील एका तासातच डिलीट करावा लागला. तो डिलीट केलेला रील नेमका काय आहे ते पाहूयात. पुण्यातील social media reel star Atharv Sudame हा त्याच्या आगळ्या वेगळ्या रीलसाठी प्रसिद्ध आहे. अथर्व हा त्याच्या इंस्टाग्रामवरती विविध रील पोस्ट करत असतो. कधी पुणेरी पद्धतीने टोमणे मारत अपमान केलेले रील असतात तर कधी आपल्या रीलमधून सामाजिक संदेश देणारे रील देखील तयार करत असतो. अथर्व सुदामेने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक रील प्रसारित केला होता आणि त्याला तो रील एका तासातच डिलीट करावा लागला. पुण्यातील लोकप्रिय social media star Atharv Sudame अतिशय लोकप्रिय आहे. त्याच्या पुणेरी रीलची हवा परदेशातही होताना दिसते. सोशल मीडियावरती अथर्व सुदामेचं कौतुक होताना दिसतं. अथर्वने आपल्या रीलच्या माध्यमातून पुण्याची तसंच पुणेकरांची इमेज जगभरात पोचवलेली आहे. असं असताना आता अथर्व सुदामेच्या एका रीलवर भरभरून टीका होत आहे आणि त्याला धमकी दिली जात आहे. जयसिंग मोहन याने फेसबुक पेजवरून अथर्व सुदामेला धमकी दिली आहे. त्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की अथर्व सुदामेने जी काही घाण केली आहे त्याचे परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागणार आहेत. हा ओव्हर रेटेड सोशल मीडिया कलाकार मला कधीच आवडला नाही. आमच्या पुण्याची फार चुकीची ओळख या रीलच्या माध्यमातून करून दिलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे, पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाही आहे. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो.
तो हिंदू मुस्लिम ऐक्यतेचं काहीतरी अक्कल शिकवतोय. आमचं एवढंच म्हणणं आहे, तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, याच्यापेक्षा वेगळा काही अभ्यास नसलेल्या गोष्टीत पडू नको. दुधात टाकलेली साखर हे साखरेचं काम करते का विषाचं काम करते, हे गेली सातशे आठशे वर्ष हिंदू भोगतोय, हिंदूंनी भोगलेलं आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्यता, गणपती कसे बसवायचे, कोणाकडनं घ्यायचे, हा तुझा विषय नाही आहे, तू त्याच्यामध्ये लक्ष देऊ नको. हिंदूंना कळतं कोणाकडनं काय घ्यायचं, कधी घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते.
वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडी आणि इतर अपडेट्ससाठी पाहत रहा लोकमंच मराठी न्यूज.